जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी तीन आणि चार फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. येत्या तीन आणि चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे अठरावे अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलन भरवलं जाणार आहे. अमळनेरची भूमी ही खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असा खरा प्रेममयी धर्म सांगत अन्यायाच्या विरोधात आता उठवू सारे रान आता पेटू सारे रान असं अजरामर गीत लिहून मंदिर प्रवेशासाठी उपोषण आंदोलन करणाऱ्या साने गुरुजींची कर्मभूमी आहे. यंदाचे हे संमेलन आम्ही प्रेममय सत्य, धर्म आणि समता, स्वतंत्रता, बंधुत्व या मूल्य समर्थनार्थ आधारित थीम असून धुळे रोडवरील आर के नगरच्या समोरील भव्य प्रांगणात हे संमेलन संपन्न होणार असून दोन दिवस चालणाऱ्या या संमेलनात तीन परिसंवाद, दोन कवी संमेलनं, गटचर्चा, कथाकथन, युवामंच, बालमंच, विचार दिंडी, नाटक, चित्रप्रदर्शन आदींचा यात समावेश असणार आहे. तर या संमेलनासाठी राज्य तसेच देशभरातील हजारो साहित्यिक, विचारवंत उपस्थित राहणार आहे. या संमेलनाचं उद्घाटन जयपूर राजस्थान येथील प्रसिद्ध कवी संपत सरल यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्षा प्राध्यापक प्रतिमा परदेशी यांनी मुंबई येथील मुंबई प्रेस क्लब येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संमेलन स्वागताध्यक्ष श्याम पाटील, मुख्य संयोजक लीलाधर पाटील, मुख्य समन्वयक प्राध्यापक अशोक पवार आणि निमंत्रक रणजित शिंदे आदी उपस्थित होते.
आणि चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विद्रोही marathi साहित्य संमेलन अमळनेरमध्ये होत आहे आणि हे अमळनेर साने गुरुजींची कर्मभूमी म्हणून ओळखलं जातं. आणि साने गुरुजींनी जे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असं म्हटलं, आता जगाला हिंसेकडे घेऊन जाणारं सांस्कृतिक राजकारण खेळलं जात असताना अठरावं विद्रोही marathi साहित्य संमेलन खरा तो एकची धर्म हा विचार पेरण्याचं काम निश्चितपणे करणार आहे. याचबरोबर आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, तर पेटवू याचा शब्दशः अर्थ नाही, पण लोकांना पेटवण्याचं काम, विचार प्रवृत्त करण्याचं काम हे अठरावं विद्रोही marathi साहित्य संमेलन निश्चितपणे करणार आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची कधी नव्हती एवढी गळचेपी ही आत्ताच्या काळामध्ये घडताना आपण पाहतोय. एक सांस्कृतिक उन्माद आपल्याला घडवला जाताना दिसतोय आणि या सगळ्याच्या विरोधात विद्रोही सांस्कृतिक चळवळ एकोणीसशे नव्याण्णव सालापासून आपला पलिता घेऊन उभी आहे आणि याच सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून हे अठरावं विद्रोही marathi साहित्य संमेलन होणार आहे. आणि आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की आमचा विद्रोहाचा आवाज बुलंद करण्यासाठी फॅसिझमच्या विरोधात लढणारे, तरुणांना ऊर्जा प्रेरणा देणारे असे कवी संपत सरल हे विद्रोहीचं उद्घाटन करण्यासाठी येत आहेत. आम्हाला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे की ज्याच्यातून तरुणांमध्ये आणि एकूण सर्वांमध्ये फॅसिझम विरोधी लढण्याची प्रेरणा अधिक बळकट याच्यातून निश्चितपणे होऊ शकते.
विद्रोही साहित्य संमेलनासाठी धुळे रोड येथे आर के नगरच्या समोर एक भलं मोठं पटांगण जे आहे ते विद्रोही साहित्य संमेलनाच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीसाठी सज्ज होत आहे. अमळनेरमध्ये साधारणतः आठ ते दहा हजार कवी, लेखक आणि रसिक असे या विद्रोही साहित्य संमेलनाला हजर राहतील अशी अपेक्षा आहे. त्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून आम्ही अमळनेरमध्ये आमच्या एक तीनशे कार्यकर्त्यांची एक लिस्ट बनवलेली आहे आणि या कार्यकर्त्यांच्या घरी लेखकाने, साहित्यिकाने जाऊन मुक्कामी राहावं, म्हणजे चंगळवादी हॉटेल कल्चरच्या विरोधामध्ये आम्ही अशा पद्धतीने साने गुरुजींनी सांगितलेला हा आंतरभारतीचा प्रयोग हा खऱ्या अर्थाने अमळनेरमध्ये राबवतोय आणि हे या संमेलनाचं वैशिष्ट्य अमळनेरमध्ये असतं. विद्रोही साहित्य संमेलनाचं आतापर्यंत हे वैशिष्ट्य राहिलेलं आहे की यासाठी राजकीय लोक जे आहेत ते स्टेजवर बसवले जात नाही. या उलट अखिल भारतीय साहित्य संमेलन जे होत आहे त्याला मात्र सर्व राजकीय नेतेच स्टेजवर आहेत. म्हणजे उद्घाटनाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचं नाव आहे, समारोपाला मला वाटतं नितीनजी गडकरींचं नाव आहे, मंचावर अनेक राजकीय लोक येणार आहेत. आमचा प्रश्न असा आहे की साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक स्टेजवर असले पाहिजे, राजकीय संमेलनाला राजकारणी स्टेजवर असतील तर चालतील, आणि म्हणून साहित्यिकांना सन्मान देणारी यंत्रणा ही विद्रोही साहित्य संमेलनाची असणार आहे.
प्रतिनिधी अनुभव भागवत, news today twenty four, Mumbai.